नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे तासगाव. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. किमान दर आहे 4780 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4930 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4840 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 2142 क्विंटलची. किमान दर आहे 3700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4325 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 15,092 क्विंटलची. किमान दर आहे 4425 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.